Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते सुलक्षणापासून. तर आता सुलक्षणा येते आणि म्हणते काय झालंय? तर यमुना म्हणते अगं मा, ह्या दोघी इथे टाइमपास करत होत्या, किचनमध्ये इतकी कामं पडली आहेत, या दोघींना त्याच्याशी काही घेणं देणं नाही आणि माझं ऐकत नाही आहेत ना त्या, म्हणून मी तुला हाक मारली असं म्हणते यमुना. एवढूशा गोष्टीसाठी तू मला बोलवलंस आणि समजा एखाद दिवशी तू काम केलंस स्वयंपाक खोलीत तर बिघडलं कुठं असं म्हणते आता सुलक्षणा. विद्याने काय ठेका घेतलाय का सगळ्या कामांचा? तुला ना अलीकडे छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करायची सवय लागली, अजून काही नाही असं म्हणते सुलक्षणा. नाही आहे असं म्हणते आता यमुना. तर आता इथे विद्या आणि कावेरी मात्र हसतात. कावेरी आता यमुनाकडे येते. का केलं तुम्ही असं असं म्हणते कावेरी आता यमुनाला. या घरची लेक आहात ना, स्वतःच्या घराचंच नुकसान करायला निघाला होता का असं म्हणते कावेरी. ह्यावेळी मी सोडून दिलं, कारण मला हे जर कळलं ना तर त्यांना खूप वाईट वाटेल असं म्हणते कावेरी. स्वतः केलेल्या संस्कारांबद्दल अपराधी वाटेल त्यांना आणि मला त्यांना त्रास द्यायचा नाही हा आहे. यशला जर हे कळलं की त्यांची बहीणच त्यांच्या वाईटावर आहे तर कसं वाटेल त्यांना? पुन्हा जर का असं झालं ना तर मी स्वतः जाऊन मांना सगळं काय ते खरं सांगेन आणि तेव्हा तुम्हाला उत्तरं द्यावं लागतील असं म्हणते आता कावेरी यमुनाला. तर यमुना हात झटकारते आता कावेरीचा आणि म्हणते तुला काय ग पुळका इतका यशचा, का बाजू घेतेस तू तिची? तर कावेरी म्हणते कारण हे घर माझं आहे, हे कुटुंब माझं आहे, ह्या घरातली सगळी माणसं माझी आहेत, यांची यांच्या केसाला जरा तरी धक्का लागलेला मला चालणार नाही असं म्हणते आता कावेरी. तर हे सगळं ऐकून विद्या खूप खुश होत असते, कारण मी कावेरी धर्माधिकारी आहे असं म्हणते कावेरी. आता यमुनाच्या डोळ्यात अश्रू असतात. आता इथे यश खेळत असतो चिकू बरोबर, नाच नाच थांब असं म्हणत असतो. तर कावेरी येते तेवढ्यातच तिथे. तर चिकू बघतो आता कावेरीकडे. बरे आहात ना तुम्ही असं म्हणतो यश. मी बरी आहे असं म्हणते कावेरी. मला काय होणार आहे असं का विचारताय? म्हणजे काल रात्री तुम्ही काल रात्री मी काय असं म्हणते कावेरी. तर यश म्हणतो नाही नाही काय नाही, राहू देत. राहू देत कसं असं म्हणते कावेरी. काल रात्री काय झालं असं म्हणते ती. काल रात्री तुम्ही असं सांगून यशला असतो. तर कावेरी म्हणते काय झालं सांगा ना, काल रात्री कसं सांगू तुम्हाला असं म्हणतो होता यश. तर यश आता इकडे तिकडे बघतो. नाही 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 असं ऍक्टिंग करतो तो. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती माझी, तुम्ही काल रात्री जे केलंय ना, ओ my God असं म्हणतो होता यश. म्हणजे असं काय केलंय मी, मला खरंच नीट काही आठवत नाही आहे. म्हणजे गाडी बंद पडली, मग आपण शेडच्या आत गेलो, भूक लागली होती म्हणून खायला बनवलं, मग पाणी हवं होतं, मग गाडीजवळ गेलो, पाणी संपलेलं म्हणून मी कोकम सरबत प्यायले, एवढंच आठवतंय मला, पुढचं काही आठवत नाही आहे मला असं म्हणते कावेरी. तुम्हाला खरंच काय आठवत नाही आहे असं म्हणतो यश. नाही आठवत आहे, सांगा ना काय झालं होतं असं म्हणते आता कावेरी. हो, ओ my God असं म्हणतो होता यश. नाही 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 मी सांगू नाही शकत तुम्हाला, सांगा ना काय झालं होतं, मला खरंच काही आठवत नाही असं म्हणते आता कावेरी. तर यश म्हणतो मी खरंच नाही सांगू शकत असं म्हणतो होता यश. तर आता घाबरते कावेरी, मी काल काय केलं ते सांगू पण शकत नाही आहे, मी काय केलं असेल असं म्हणते कावेरी आणि विचारात पडते. काय केलं असेल मी काल असं मनातल्या मनात विचार करते कावेरी आणि खूप घाबरते. तर यश आता बघत असतो तिच्याकडे. कावेरी मात्र आता खूपच टेन्शनमध्ये असते आणि विचार करायला लागते. यश मात्र हसत असतो तिला बघून. काळजी करू नका, तुम्हाला लाज वाटेल असं काहीच केला नाही आहात तुम्ही असं म्हणतो होता यश. पण मग रात्री काय झालं होतं असं म्हणते कावेरी. काल रात्री तुम्ही काहीतरी वेगळंच वागत होतात, एकदम बिंदास, हा ते आत एक बाहेर एक असं काहीच नव्हतं, जे मनात येईल ते बोलत होता, सगळं खरं खरं असं म्हणतो यश. मी तर म्हणतो तुम्ही रोज असंच वागायला हवं, असंच खुश आणि आनंदी राहायला हवं. हां, पण त्यासाठी रोज तुम्हाला ते कोकम सरबत प्यावं लागेल ते असं म्हणतो आणि हसतो आता यश. तुम्ही पण ना असं म्हणते कावेरी. मी ते चुकून प्यायले होते, तुम्ही ते सॅम्पल्स तर नाही दिलेत ना असं म्हणते आता कावेरी. नाही, मी ते सॅम्पल्स फेकून द्यायचं म्हणून ठेवले होते, पण ती बाटली टाकायची राहिली होती आणि तीच बाटली तुम्ही प्यायलात, तुम्ही सांगायचं ना मला असं म्हणते कावेरी. उगाच माझी शोभा झाली. अहो अजिबात नाही, आणि मी म्हटलं ना तुम्हाला तुम्ही रोज असंच वागायला हवं, हवं असेल तर मी रोज तुम्हाला आणून देईन कोकम सरबत असं म्हणून तो डोळा मारतो आता यश. बसा असं म्हणतो आता यशचे बाबा आणि मंदार आलेला असतो. तर मग आता सुलक्षणा म्हणते अगं निशा, पौर्णिमा, मकरंदराव आलेत ग. तर यश बोलत असतो ना कावेरीसोबत, तोही ऐकतो हे. विद्या जरा पाणी घेऊन ये असं म्हणते सुलक्षणा. आणि ब्लॅक कॉफी ठेव, जावई बापू आलेत. अहो जावई बापू कसे आहात असं म्हणते पौर्णिमा. मस्त मस्त म्हणते ती. सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब केलं, पण येणं गरजेचं होतं असं म्हणत होता मंदार. छे छे, तुम्ही आला की आम्हाला अंधारात, तुम्ही आला मंदार तर आम्हाला आनंदच होतो असं म्हणते आता सुलक्षणा. तर तो म्हणतो कारणच तसं होतं, मला ना थोड्या दिवसासाठी सिंगापूरला जायचं आहे असं म्हणतो होता मंदार. जावं लागणारच आहे, तिकडे नवीन कंपनी फॉर्म केली आहे ना, आता तिथे किती दिवस लागणार आहेत हे मी नाही सांगू शकत, तीन महिने सहा महिने. सो हे घ्या म्हणून आता कॉफी देते पौर्णिमा मंदारला. मी म्हणत होतो आपल्याला माझा आणि निशाचं लग्न लवकरात लवकर करावं लागेल. निशा तुम्हाला चालेल ना असं म्हणतो आता मंदार. हो असं म्हणते निशा. आता ह्याचा नवीन प्लॅन असं म्हणते कावेरी मनातल्या मनात. मला माहिती आहे तुमची घाई होणार आहे, पण आपल्याला पर्याय नाही आहे असं म्हणतो आता मंदार.
तुमची निशा माझ्यासाठी साक्षात लक्ष्मीचं रूप आहे असं म्हणतो मंदार. आणि हे सगळं तिच्या पायगुणानेच होतंय. अहो असं कसं, त्यात तुमची पण मेहनत आहे असं म्हणते आता पौर्णिमा. काकू पण मी याला निशाचा पायगुणच म्हणेन. अहो मी विचार करत होतो की लग्नानंतर मी तेवढ्यातच कॉफी घेऊन येते आता. विद्या निशाला घेऊन जाईन माझ्यासोबत सिंगापूरला असं म्हणतो आता मंदार. म्हणजे तुमची परवानगी असेल तर. अहो आमची परवानगी काय विचारताय, एकदा का लग्न झालं की निशा तुमची बायको झाली, मग आमच्या परवानगीची काहीच गरज नाही आहे तुम्हाला असं म्हणते पौर्णिमा. आमच्या तिच्यावरचा हक्क संपला, ती तुमची झाली. निशा तुम्हाला माझ्यासोबत सिंगापूरला यायला आवडेल असं म्हणतो आता मंदार निशाला. तर निशा म्हणते हो. तर सगळे हसतात आता. कावेरी मात्र टेन्शनमध्ये असते खूप. सिंगापूरला जा, चांगलं सगळं जग फिरा, दोघं राजा राणी सुखाने संसार करा असं म्हणते पौर्णिमा. अहो वहिनी मग आपल्याला लवकरचा मुहूर्त काढावा लागेल ना, तसे पेंडसे गुरुजींशी बोलावं लागेल, तयारी करावी लागेल. काकू मी सगळी तयारी केली आहे असं म्हणतो होता मंदार. मी माझ्या गुरुजींना भेटलो होतो, ते म्हणाले होते येत्या सात दिवसात तुम्ही लग्न करू शकता, चांगले दिवस आहेत. आणि ह्या सात दिवसात झालेली लग्ने जोडपी नेहमी सुखी राहतात असं म्हणतो आता मंदार कावेरीकडे बघून. तर कावेरी खूप घाबरलेली असते. सात दिवसात असं म्हणते सुलक्षणा. नाही म्हणजे हे खरंच खूप चांगलं आहे, तुम्ही दोघं अगदी आनंदात राहा, पण सात दिवसात म्हणजे खूप घाई होईल आमची, सगळी तयारी करायला वेळ तरी पाहिजे ना असं म्हणते सुलक्षणा. काकू आपण लग्न खूप साधे पद्धतीने करूया असं म्हणतो आता मंदार. मला सिंगापूरला जायचं नसतं तर गोष्ट वेगळी होती, आपण धूमधडाकात केलं असतं लग्न, पण यशने ना मी प्रपोजल दिलं होतं, त्यांना ते आवडलं नाही, सो मला सिंगापूरचं प्रपोजल एक्सेप्ट करावं लागलं असं म्हणतो आता मंदार. ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जाईन मी सिंगापूरला असं म्हणतो आता मंदार. काका एक रिक्वेस्ट करू असं म्हणतो आता यशच्या बाबांना मंदार. आशीर्वाद म्हणून तुम्ही माझ्या बिझनेसमध्ये पार्टनर व्हाल असं म्हणतो आता मंदार. तर यश म्हणतो मकरंद प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, ॲक्च्युली या प्रपोजलचा आम्ही खूप विचार केला, पण सिंगापूर मार्केट माहीत नाही आम्हाला, या बिझनेसचाही काही अनुभव नाही आहे, त्यामुळे I am very sorry but मी तुमची काहीच म मदत नाही करू शकलो. यश मान्य आहे, पण एक मॉरल सपोर्ट म्हणून म्हणत होतो असं म्हणतो मंदार. काका मोठे आहेत, अनुभवी आहेत आणि मुख्य म्हणजे मी त्यांना त्यांना वडिलांसारखा मानतो म्हणून म्हणत होतो असं म्हणतो मंदार. मी एक आशीर्वाद म्हणून किंवा एक गुड लक म्हणून काका ह्या पेपर्सवर सह्या करा ना असं म्हणतो मंदार. भले तुम्ही बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व होऊ नका, मी सगळं बघेन, सगळं काम करेन. किती फालतू दाखवलंय प्रेक्षक हो. म्हणजे उठसूट कुठलाही माणूस येणार आणि पार्टनर व्हा म्हणणार आणि ही लोकं साईन करणार. यश म्हणतो बाबा. तर आता काका म्हणतात अरे मॉरल सपोर्ट तर हवाय ना त्यांना, मग काय हरकत आहे असं म्हणतात आता यशचे बाबा. तसंही ते आपलेच आहेत, आपल्या कुटुंबाचा एक भाग आहे, तेवढं तर आपण करू शकतो ना असं म्हणतो आता यशचा बाबा. काय बावटपणा आहे खरंच काका असं म्हणतो आता मंदार आणि लगेच खुश होऊन ते पेपर्स बाहेर काढतो आपल्या बॅगमधून. तुमचा आशीर्वाद म्हणून किंवा गुडलक म्हणून ह्यावर साईन करा असं म्हणतो आता मंदार. तर वाचलं पण नाही हा यशच्या बाबांनी आणि लगेच साईन करायला घेतोय. बापरे, तू जिंकलास असं समजू नकोस असं म्हणते कावेरी. मी इतक्या लवकर हरणार नाहीये, मी तुला धर्माधिकारी फॅमिलीला लुड लुबाडू देणार नाही. तर यशचे बाबा साईन करून टाकतात आता ह्याच्यावर. मूर्खासारखा खूप आवडपणा दाखवलाय प्रेक्षक हो. बिचारी कावेरी, बघत बसण्याशिवाय तू काहीही करू शकत नाहीस असं म्हणतो आता मंदार. बघ आज पण तेच होतंय. सिंगापूरला जाणार आहेस, मला पण घेऊन जा असं म्हणते पौर्णिमा निशाला. तर आता कावेरी एक आयडिया करते, ती आत जाते आणि देवाकडची धूपबत्ती घेते आता हातात. तर आता धूपबत्ती करत कावेरी सगळ्यांकडे येते. तर मग सुलक्षणा म्हणते ही काय वेळ झाली का धूपबत्ती दाखवायची असं म्हणते ती कावेरीला ठसका देत. मला अचानक धूपबत्ती दाखवायची इच्छा झाली असं म्हणते आता कावेरी. इतकी आनंदाची बातमी आहे, आपल्या निशाचं लग्न ठरलंय, मग वातावरण कसं प्रसन्न असं हवं ना म्हणून असं म्हणते कावेरी. हो ना, आणि पावसाळ्याच्या दिवस आहेत ना, वास कसा उबट उबट येतोय ना घरात, जाऊ दे ना वहिनी, छान झालं हा धूप लावला तुम्ही असं म्हणते विद्या. तर आता कावेरी धूप घेऊन आता मंदारकडे येते आणि जिकडे तो बसलेला असतो ना त्याच्यासमोरच आता पेपर्स असतात. तर कावेरी त्या हातातली धूपबत्ती मुद्दाम बघून त्या पेपरवर फेकून टाकते. आता ते पेपर सगळे जळून जातात. तर सगळ्यांना धक्का बसतो, अरे बापरे असं म्हणतात ते. तर विद्या मात्र खुश होते बघून. तर आता मंदार मात्र ते पेपर्स घेतो, पण ते पूर्णपणे जळलेले असतात. अहो ठेवा ते पेपर्स, तुम्हाला ते भाजेल असं म्हणते आता निशा. पण कावेरी मात्र खूप खुश होते आणि हसते. काय हे असं म्हणते आता सुलक्षणा, एक काम धड करता येत नाही ना, कुणाला चटका बसला असता तर म्हणजे. अहो तुम्हाला कुठे भाजलं नाही आहे ना असं म्हणते आता सुलक्षणा तिच्या नवऱ्याला. काय ग हे असं म्हणते यमुना. काय ग नको त्या वेळी नको ते कळायला तुला कोण सांगतं असं म्हणते यमुना. अहो चुकून झालं हो असं म्हणते कावेरी. It's okay असं म्हणतो यश. पेपर्सच जळलेत ना, दुसरे बनवून घेऊ असं म्हणतो यश. तर कावेरी नाटक करायला लागते, जावई बापू मला माफ करा, माझ्यामुळे तुमचं काम बिघडलं, मला खरंच माफ करा, माफ करा असं म्हणून आता कावेरी गुडघ्यांवर बसून माफ करा म्हणून हात जोडून माफी मागते आता मंदारची. It's okay it's okay असं म्हणतो मंदार. या या उठा तुम्ही असं म्हणतो तो. वा कावेरी वहिनी तुम्ही कमाल केलीत असं म्हणते आता विद्या मनातल्या मनात. काही हरकत नाही, पेपर्सच जळलेत ना, उद्या मी दुसरा बनवून घेईन असं म्हणतो आता मंदार. तर आता कावेरी आपल्या खोलीत जाते. तर तिच्या पाठीमागे आता यशसुद्धा जातो आणि म्हणतो, तुम्ही का केलं तसं? मी काय केलं असं म्हणते आता कावेरी. कुणालाही कळलं नसेल पण मला कळलंय असं म्हणतो आता यश. काय कळलंय तुम्हाला असं म्हणते आता कावेरी. आणि तुम्ही असं कोड्यात का बोलताय? कोड्यात नाही, स्पष्टच बोलतोय मी असं म्हणतो आता यश. ते ती धुबुत्ती अशीच पडलेली नाही आहे, तुम्ही इतक्या हलगर्जी नाहीच आहात, तुम्ही हलगर्जीपणा करूच शकत नाहीत का असं म्हणतो आता यश. तर कावेरी त्याच्याकडे बघते आणि म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? ते पेपर्स मुद्दाम जाळलेत ना तुम्ही असं म्हणतो आता यश कावेरीला. हो ना, का केलं तुम्ही असं? बाबा मकरंदवर इतका इतका विश्वास ठेवतायत ते मला योग्य वाटत नाही आहे असं म्हणतो आता म्हणते आता कावेरी. काही हो घाई होती असं नाही वाटत आहे का तुम्हाला? आपण पुढचं मागचं विचार न करता त्यांचा साखरपुडा केला आणि आता तो लग्न पण लवकर करा म्हणतोय. माझा सिक्स सेन्स मला सांगतोय मकरंदचा काहीतरी वेगळंच चालू आहे असं म्हणते आता कावेरी यशला. त्यांनी आपल्या निशाला धोका दिला तर असं म्हणते कावेरी. आपण खूप मोठी रिस्क घेतोय असं नाही वाटत आहे का असं म्हणते कावेरी. म्हणजे मला सांगा, आपली मुलगी ज्या घरात द्यायची आहे त्याच्याबद्दल आपण काय चौकशी केली आहे? त्याने जे काही सांगितलं त्यावर आपण डोळे झाकून डो विश्वास ठेवला आहे. आपल्या निशाचं लग्न ठरत नाही आहे म्हणून आपण डेस्परेट होतोय असं वाटतंय मला असं म्हणते कावेरी. आणि मला विचाराल तर माझं स्पष्ट मत आहे, मकरंद पैशांसाठी आपल्या निशाशी लग्न करतोय असं म्हणते आता कावेरी यशला. तर आता यश पण विचार करायला लागतो. तुमचा सिक्स सेन्स तुम्हाला सांगतोय म्हणजे त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असणार असं म्हणतो आता यश. त्या मकरंदचं खरं खोटं फाइंड आउट करतो मी, thank you असं म्हणतो यश. कशाबद्दल असं म्हणते आता कावेरी. निशाचा भाऊ म्हणून मला जो विचार करायला हवा होता ते तुम्ही केलात म्हणून thank you असं म्हणतो यश. तेवढ्यातच यशला आता फोन येतो. एक मिनिट असं म्हणतो यश आणि फोन घेतो. हां जिजू असं म्हणतो आता यश. इन्स्पेक्टर जिजूंचा फोन असतो बरं का प्रेक्षक हो. तर यश ऐकून शॉक्ड होतो. तर आता मंदार तिथून निघायला उठतच असतो. तेवढ्यातच सुलक्षणा म्हणते, उष्टी हळद कधी पाठवू तुमच्या घरी? तुमच्या सोयीनुसार पाठवा पण मला आधी सांगा असं म्हणतो आता मंदार. चालेल असं म्हणते सुलक्षणा. पौर्णिमा आठवणीनं फोन करा त्यांना, मी कळवते हां असं म्हणते पौर्णिमा. येतो मी असं म्हणून मंदार निघतो तिथून. तर तेवढ्यातच तिथे कावेरी येते. मी बाजारात जाऊन भाजी घेऊन येते असं म्हणते आता कावेरी. हं, असं म्हणते आता सुलक्षणा. ह्या कावेरीच्या डोक्यात नक्कीच काहीतरी चाललंय असं म्हणते आता यमुना. तर कावेरी आता ह्या मंदारचा पाठलाग करत असते. तर तिला तो बघणारच असतो. तेवढ्यातच कावेरी एका गाडीच्या पाठीमागे जाऊन लपते. तर तेवढ्यातच एक मुलगी येते आणि जोरात येऊन थप्पड मारते मंदारला, कानाखाली मारते आता त्याला. आणि हे सगळं आता कावेरी बघते.
तर आजचा एपिसोड इथेच संपतो. तर आता बघूया पुढच्या रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे यश बघत असतो C C T V footage जे इन्स्पेक्टर जिजूंनी त्याला दाखवतात. तर त्या फुटेजमध्ये असतं की मंदार असतो त्या फुटेजमध्ये. हा तर निशाचा होणारा नवरा आहे असं म्हणतो यश. मकरंद, या मकरंदने स्वतःच्या वडिलांना अरेस्ट करून घेतलंय असं म्हणतात ते जिजू. तर आता यश म्हणतो आता मला कळतंय कावेरीने ह्या लग्नाला का नकार देत होती ते. तर आता इथे सुलक्षणा मात्र कावेरीच्या कानाखाली मारते आणि म्हणते तू आज इतक्या खालच्या पद्धतीने वागलीस ना, माझ्याकडे चुकीला माफी नाही असं म्हणून सुलक्षणा कावेरीला घराबाहेर काढते. तर आता कावेरी म्हणत असते चिकूसाठी तरी, चिकूसाठी वगैरे काही नाही असं म्हणून सुलक्षणा बाहेर काढते आता कावेरीला. प्लीज माझं ऐकून घ्या ना, मला काढू नका घराबाहेर असं म्हणते कावेरी. पण तरीही सुलक्षणा तिला घराबाहेर काढते. तर आता रिकॅप सुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.